जर तुम्हाला झटपट आंबोळी बनवायची असेल तर ही ज्वारीची आंबोळी तुम्ही बनवू शकता. त्यासाठी एक मोठा बाऊल म्हणजेच 5 पळी ज्वारीचे पीठ चाळून एका भांड्यात घ्यायचे. त्यामध्ये 1 चमचा जिरे धणे पूड, चवीपुरते मीठ, भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिक्स करायचे. आता थोडं थोडं पाणी घालून पीठ छान व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे भिजवून घ्यायचे. गॅसवर तवा गरम करण्यास ठेवला होता. तव्याला तेलाने ग्रीस करून व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पीठ ओतून घ्यायचे. साईडने तेल सोडून 2 मिनिटांनी आंबोळी पलटी करून घ्यायची. दोन्ही बाजूनी आंबोळी मस्त खरपूस भाजून घ्यायची. अशा प्रकारे आपण सर्व आंबोळी करून घेऊ. चवीला एकदम मस्त ही आंबोळी होते. ही आंबोळी बटाट्याची भाजी, खोबऱ्याच्या चटणीसोबत तर तुम्ही खाऊ शकताच, पण गरमागरम आंबोळीवर लोणी व रायत्याचे पीठ घालून सुद्धा खूप मस्त लागते. तसेच दह्यासोबत ही आंबोळी तुम्ही खाऊ शकता. रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा.